आज काहीच नाही सर, आमच्या महिला वर्गांना जे मध्यवर्गीय लेडीज आहेत त्यांना आज घरव्यवस्था आणि त्यांची परिस्थिती बिकट असल्यामुळं आपल्या संस्थेमार्फत त्यांना शिलाई मशीन आणि अन्नपूर्ण सामग्री वाटप भेटली गेली. त्याच्यामध्ये त्यांना कमीत कमी जे आता शिलाई मशीन त्यांना आज आपल्या संस्थेमार्फत त्यांना पाच हजार व्यवसाय हे आपल्या संस्थेच्या मार्फत प्रशिक्षण दिलं जातं. त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी ही संस्था काम करत असते. आज आपली महिला दोनशे तीनशे रोजाना खेडेगावातले लोक कामं करतायत, पण त्यांना आज माहिती नाही आयुष्यात पुढं कसं जायचं, काय करायचं. कष्टाळू कामं करतायत पण तेवढा त्यांना बेनिफिट भेटत नाही जेवढा त्यांना भेटला पाहिजे. या संस्थेच्या मार्फत आज त्यांना आपण स्वतःच्या पायावर कसं उभा करायचं आणि त्यांचं इन्कम कशा पद्धतीने वाढलं गेलं पाहिजे आणि ते स्वतःमध्ये महाराष्ट्रामध्ये छोटा मोठा व्यवसाय कसा चालू करू शकतात हे संस्था त्यांना शिकवते आणि प्रशिक्षण देत असते आणि त्याच्या माध्यमातून ते आयुष्यात पुढे जाऊ शकतात आणि स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात.
सर, एकूण अ, कुठून कुठून महिला किती आलेल्या आहेत?
आज कमीत कमी आज ह्या मीटिंगला कमीत कमी हजार ते दीड हजार पब्लिक महिला आलेल्या आहेत. आज वाशिमपासून तर बुलढाणापर्यंत जिल्ह्यापर्यंत, आज जामनेर, वाशिम आहे, शिर्डी आहे, त्याच्यानंतर वैजापूर आहेत, आज कोपरगाव आहेत, भरपूर असे जिल्हा औरंगाबाद वगैरे सगळं इथं आलेले.
किती किट आणि किती शिलाई मशीनचं वाटप आहे?
आज कमीत कमी शिलाई मशीनचे कमीत कमी एक हजार वाटप याची अन्नपूर्ण अन्नपूर्ण सामग्रीची वाटप आहे एक हजार आणि त्याच्यानंतर शंभर मशनीची वाटप आहे.
शंभर मशनीची
शंभर.
आपलं नाव सांगा.
वाटप आहे.
संघर्ष संजय भालेराव,
बापरे.
एकदा सांगा.
संघर्ष संजय भालेराव चॅरिटेबल फाउंडेशनचा अध्यक्ष, अमित भाऊसाहेब खरात हे सचिव आहेत आणि त्याच्यानंतर आदित्य दत्तू केदारे हे को अध्यक्ष आहेत.
कोण कोण आलं होतं आज गेस्ट?
माझा फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी तीस सत्तर अठरा. या आपल्या महिलांना पुढे नेण्यासाठी आणि त्यांना डेव्हलप करण्यासाठी आपण वर्क करतोय.
आज गेस्ट गेस्ट कोण कोण आले होते आज?
आज गेस्ट आपल्यासोबत आले होते हर्षदाताई हर्षदाताई सिरसाट आले होते, ताईसाहेब आले होते आणि त्याच्यानंतर अरुणभाऊ बोर्डे आले होते आणि लक्ष्मीकांत हिरवाळे आले होते.
आणखी दोन गट तयार केले आहे मी. अं, मला राशन भेटत आहे. याच्या पुढे पण मी द- गट तयार करेन असेच आणखीन माल हा हा व्यवसाय डेव्हलपमेंट करणार.
व्यवसाय डेव्हलपमेंट करणार.
आता मशीनचा काय फायदा घेणार आता?
मशीनचा फायदा मी अं, शि- मशीन काम करेल ना घरी जाऊन आणि मुलांना शिकवेल.
फाउंडेशनच्या वतीने आज किट्स वाटप आणि शिलाई मशीनचं वाटप केलं, काय सांगाल त्याबद्दल?
नंबर घ्या. काहीच नाही सर, आज आपल्या महिला वर्गांना डेव्हलप करण्यासाठी आणि ग्रोथ करण्यासाठी संस्था काम करत असते. त्या संस्थेच्या मार्फत आपले जे महिला वर्ग लहान ज्या स्वतःच्या पायावर उभा नाही आहेत ते स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी संस्था वर्क करत असते. म्हणजे आज आपल्याकडे कमीत कमी त्यांना मार्गदर्शन आहेत. आज आपल्याकडे पाच हजार व्यवसाय, त्या पाच हजार व्यवसायामध्ये ते कशा पद्धतीने डेव्हलप झाले पाहिजे, कशा पद्धतीने ते डेव्हलप करून स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात यासाठी आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. आणि जे अन्नपूर्ण सामग्री आहे आणि जे सामान भेटलेले त्यांना शिलाई मशीन, हे स्वतःला व्यवसाय चालू कसा करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते कशा पद्धतीने ग्रोथ करू शकतात यासाठी त्यांना ही सामग्री वाटली संपवली गेली.
या महिला ज्या आहेत या फक्त जिल्ह्याभरातल्या आहेत.
पुऱ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या गावागावातल्या एक एक लेडीज आहेत सर आपल्याकडं. म्हणजे आज कमीत कमी पुण्या महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे वीस हजार गट आहेत आणि ते वीस हजार गटामध्ये मी स्वतः वर्क करतो सर.
फाउंडेशनची स्थापना कधी झाली आणि त्याचा उद्देश?
सर फाउंडेशनची स्थापना सर आज ही संघर्ष भालेराव चॅरिटेबल फाउंडेशन आज दोन वर्ष झाले, पण आज मिनिमम आपण एका वर्षापासून वर्क करत आलो, कारण की आपल्याकडे जेवढं फंडिंग लागत होती ती फंडिंग नव्हती, ती स्वतःच्या बेसवर तयार करण्यासाठी वेळ लागला, म्हणून तेव्हापासून आपण एक वर्षापासून स्टार्टअप केलं सर.
शासनाचा निधी मिळवण्यासाठी काय प्रयत्न केले का?
शासनाच्या निधीसाठी अजून तो प्रयत्न नाही केला, पण ज्यांना म्हटलं ते निधी देण्यासाठी तयार आहात, पण ते त्यांनी प्रयत्न थोडा लवकर केला तर अजून संस्था पुढे जाऊ शकते आणि म- भरपूर लेडीजला मदत भेटू शकते.
आज कार्यक्रम आयोजित केला होता, कोण कोण होतं त्या कार्यक्रमाला?
आज या कार्यक्रमामध्ये हर्षदाताई शिरसाट अं, ताईसाहेब होते आणि अरुणभाऊ बोर्डे होते आणि अं, लक्ष्मण हिरवाळे साहेब होते.
अच्छा. अं, हा या कार्यक्रमाचा नेमका उद्देश काय?
या कार्यक्रमाचा उद्देश आहे की महिलांना स्वतःच्या पायावर उभा करणे, त्यांना डेव्हलप करणे आणि व्यवसाय आपल्या महाराष्ट्रामध्ये व्यवसाय कोणी करत नाहीये, तर महिलांना स्वतःच्या पायावर व्यवसाय उभा करण्यासाठी संस्था वर्क करत असते. या उद्देशावर आपण काम करतो.
भविष्यात?
नंबर चार नंबर झाले का? पाचवा पाचवा पाच नंबर कोण आहे? पाच नंबर पाच नंबर पाच नंबर या चला.
क्या बात है, चलो चलो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.